जय हरी. आज आपण संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळा हा कंदर या गावामध्ये आलेला आहे आणि कंदर गावामध्ये नवले वस्ती आहे. इथं नवले कुटुंबाचे तीन घर आहेत बघा, एक दोन आणि तीन,
चार आहे, एक दोन तीन चार पाच आहेत, पाच.
चार आहेत, चार पाच घरं हे नवले कुटुंबियांचे आहेत. हे पाच जण भाऊ, पाच जण आहेत ना?
तिघ जण भावांना आमची पोरं तीन आणि त्यांची दोन आणि त्यांचा एक,
हा, असं हे नवले कुटुंब आहे. सगळे एकत्र म्हणजे राहिल्यासारखाच एक वस्ती, त्यांची नवलीचीच वस्ती आहे आणि एकदम कोऑपरेट म्हणजे सहकार्याची भावना यांची आहे.
हा हा हा
आपण संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळ्यामध्ये मागच्या वर्षी आपला शिंदे यांची इथं मुक्काम होता. तिथं काही अडचणीमुळं आपण नियोजनाच्या वेळेस या नवले वस्तीवरती वातावरण पाहून आलो आणि इथं आल्यानंतर मला एक वेगळे पण दिसलं. ते वेगळे पण असं होतं, हे जे नवले बाबा आहेत ते अशी बाज घेऊन तिथं बसले होते आणि त्या बाजेवर बसले असताना तिथं एक रेडिओ त्यांच्याजवळ होता आणि ते गाणे ऐकत होते. आम्ही त्यांच्याजवळ बसलो असताना थोडी चर्चा केली की बा हे कसं काय करताय तुम्ही, हे आता सध्याचा जो जमाना आहे तो मोबाईलचा जमाना, म्हणजे एका सेकंदात ते आता तुम्ही live पाहताय, म्हणजे आत्ताची live बातमी जगामध्ये कोणताही माणूस बघू शकतो काही क्षणाचा अवधी न लावता. एवढं करंट जग असताना सुद्धा आजच्या जमान्यामध्ये रेडिओ पाहणारे म्हणजे रेडिओ छंद जोपासणारे बाबा या ठिकाणी आहेत. आणि मी खूप वर्षानंतर क्लॅरिटी बघायची, ते टावर बघायचं आणि मग तो रेडिओ चालायचा, ते सेलवरच्या रेडिओवर असं ते त्याची यंत्रणा असायची लागते. म्हणून हे महत्त्वाचे काम असतात, त्याच्या त्याचाच हा एक भाग आहे. आणि म्हणून इथं आल्यानंतर यांची मुलाखत घ्यावी अशी मला वाटली. मग आपण काय करूया, नवले बाबांची मुलाखत घेऊया. नवले बाबा आणि आजी या ठिकाणी बाजावर बसलेले. चला हा या बसा इथं बसा.
आमचं भाव आहे ते, भाव आहे ते आमचं. बस.
सर चांगला उजेड दिसतोय ना? बाबा तुमचं नाव सांगा पूर्ण.
धनाजी शाह.
तर आता तुमचं किती वय सध्या?
सत्तर.
सत्तर वय. सत्तरव्या वर्षामध्ये म्हणजे तुमच्या हे तुम्ही कधीपासून रेडिओ वापरताय?
हे आमच्या वडिलाचा प्रश्न.
वडिलांपासून रेडिओ वापरता, तेव्हापासून
वडे वडील वडीलच छंद होत, वडीलच वापरत
तुम्हाला हाच छंद, रेडिओचा छंद, रेडिओ आणि शेती हा तुमचा महत्वाचा छंद, शेती हा व्यवसाय तुमचा ऐकण्याचा छंद.
रेडिओ शेती. आम्ही काय
तुम्ही याच्यात काय काय ऐकता?
हेच काय सकाळच्या पारी भक्तिगीत, बातम्या, पुन्हा
हा हा
कीर्तन ड्रायव्हर.
कीर्तन रविवारचं.
हा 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 रविवारी कीर्तन वगैरे आहे.
हां.
म्हणजे असा एक छंद, आध्यात्मिक धार्मिक ह्या सगळ्या गोष्टीचा छंद आणि या रेडिओमध्ये सगळं आहे. मग आता सध्या आपण जगाला बघतो, आता हे जे live चालू आहे तर हे live म्हणजे जगातला कोणताही माणूस बघू शकतो.
हां,
म्हणजे भारतातलं बघतच, आपलं महाराष्ट्र भारत पण समजा एखाद्याला अमेरिकेच्या माणसाला जरी वाटलंच बुवा यांचा व्हिडिओ बघायला पाहिजे तर तो बघू शकतो.
बरोबर.
म्हणजे सध्या हे जगात चालू आहे, आपलं live सध्या बोलतो ते live चालू आहे.
हां.
म्हणजे एवढं करंट जग सध्या आहे. मग तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे का असा?
आमच्या
तुमच्याकडं
नाही माहित नाही, बार काय
आमचे मोबाईल
तुमच्याकडे नाही ना?
नाही,
म्हणजे तुम्हाला युट्यूब, फेसबुक, ट्विटर माहित आहे का?
तसलं नाही, तसलं काय
तसलं नाही काय.
तसं माहित नाही.
माझा मोबाईल बघा ही
हा इकडे बघा, आता यांचा मोबाईल बघा,
ही त्याचा मोबाईल तसलाच आहे.
मोबाईल तुमचा मोबाईल दाखवा.
माझं काय
ठीक आहे, आमचा मोबाईल हम्म.
हा बघा, हे बटनाचा मोबाईल आहे. तुम्हाला सांगतो, हे माणसं आणि हे हा मोबाईल सत्तर वर्षामध्ये हे टाकाटक आहेत, एकदम सुदृढ आहेत. तुम्ही यांचा चेहरा बघा, एकदम हसरा चेहरा, एकदम सुदृढ आहेत, डोळे चांगले आहेत, अजून कान चांगले आहेत, शरीर चांगले आहेत आणि अजून शेती करतात.
चष्मा फेसमा काय नाही का आम्हाला,
याचं कारण एक आहे की यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाही.
शेती म्हणजे भरपूर शेती.
हे फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम किंवा यूट्यूब असलं काय बघत नाहीत आणि याच्यात वेळ घालत नाहीत, डोक्याला अजिबात त्रास करून घेत नाहीत.
तसलं काय कळत नाही आम्हाला,
बरोबर,
कळतच नाही त्यातलं तर
बरोबर
त्यातलं कळतच नाही. <laughs> हा मुद्दा महत्वाचा आहे.
कळतच नाही काय करायचं
आणि म्हणून आपला सगळ्यात जास्त वेळ जीवनातला कुठे जातो तर ह्या मोबाईलमध्ये जातो. या मोबाईलमध्ये पण काही चांगल्या गोष्टी आहेत, काही वाईट आहेत.
आहे काय.
आता जे चाललंय त्या टेक्नॉलॉजीमुळेच चाललंय, पण हा आपला सदुपयोग आहे.
सगळं त्याच्यावरच
आणि काही लोक दुरुपयोग करतात. चांगले काम करणारे लोक चोवीस तास मोबाईलमध्ये बसतात,
हा बरोबर.
सारखं असं असं करेल.
काय घेणं नाही देणं नाही, काही काम नाही, नुसता नुसतं बोटा फिरत बसतात, नुसतं असं करत बसतात.
हां,
यांना माहित नाही काय करतात, पण असं करतात हे मात्र माहिती आहे.
नाही काय का असं म्हटलं का नेमकं असं असं नेमकं काय आपल्याला त्यातलं कळतच नाही तर.
हा कळत नाही. हा एकदम बरोबर, कळत नाही, कळत नाही हे
हां
माणूस गेला मोर, माणूस मोर गेला तर ते बघत नाही तिथं.
चांगलं आहे.
हां,
हा हा लक्ष नाही,
एखादा पाहुणा गेला तरी त्यांचं लक्ष नाही.
बोलतच नाही तिथे.
बोलत नाही. बघा किती म्हणजे किती महत्वाचा संदेश देतात. माणूस समोरून गेला तरी माणसाकडे बघत नाही, माणूस शेजारी बसला तरी बघत नाहीत.
नाही नाही त्यांच्या नादात असल्यावर काय नाही.
शेजारी शेजारी दोन चार जण बसतात, पण प्रत्येक जण आपल्या आपल्या मोबाईलमध्ये बघत बसतो.
हां, ते असं सारखं चालू असतंय.
आता तुमच्यासारखे जर चार पाच जण बसले तर गप्पा मारीत बसता, खुशाले विचारता, आणि त्याच्यातून काय होतं, मन मोकळं होतं, माणूस बोलतोय, चर्चा करतो.
हां,
पण आत्ताची पिढी मात्र एकूणाशी बोलत नाही, संवाद हरपला.
आम्ही बरं का महाराज रोज रोज दीड वाजता आम्ही बातम्या ऐकाय दोघं जण का नाही शंभर टक्के एका जागेला असतो.
हो, एकत्र बघा, याला म्हणतात बंध बंधुप्रेम.
दोघं जण दीड वाजता बातम्या ऐकायच्या बंद दुपारी दीडला रेडिओ घ्यायचा, तिथं जायचं.
दुपारी ना, हा हा हो, ती दिवशी हा तिथेच भेट झाली होती आपली, बरोबर.
तुम्ही आणि त्या दिवशी तिथंच तिथंच होत. हां हां, मग ते आपल्या बातम्या ऐकायच्या.
हो हो
पुन्हा ते काय ते असतं कोणत्या जिल्ह्याचं हे, हां वार्तापत्र ऐकायचं.
हो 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 हो
आणि पुन्हा थोडंसं ते गाणी असते ते हिंदी काय मराठी ते ऐकायचे ऐकायचे नाही तर बंद करायचं.
हो हो
पुन्हा तीनच्या बातम्याला पुन्हा उभाच राहायचं.
पुन्हा एकत्र यायचं तुम्ही.
हां, तीनच्या बातम्याला शंभर टक्केच.
बरोबर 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 बरोबर.
बरोबर. बघा, हे हा सुसंवाद आहे. अहो, सुसंवाद जीवनामध्ये असणं ही खूप मोठी जमेची बाजू आहे. आताच्या जीवनामध्ये अं, ह्या आपण म्हणतो मराठमोळी संस्कृती, आपली हिंदू संस्कृती, परंतु आपल्या संस्कृतीमध्ये सुसंवाद हरपला आहे आणि सुसंवाद हरपल्यामुळं माणसाच्या जीवनामध्ये स्ट्रेस निर्माण झाला, टेन्शन निर्माण झालं, तणाव निर्माण झाला आणि याच्यामुळं माणसाला आता जो अटॅक येतो ना, अटॅक अटॅकचे प्रमाण, माणसं जाण्याचे प्रमाण, मरण्याचे प्रमाण हे जास्त आहेत.
मागं जाऊ द्या, गाडी जागा
माणसाला कॅन्सर व्हायला लागले. कधीही माणूस चालता चालता पडून मारायला लागला, त्याचं कारण आहे की टेन्शन, स्ट्रेस आणि एका एकमेकामधला सुसंवाद. परंतु या ठिकाणी मात्र संवाद आहे. हे बघा आजी, अं, तुमचं किती वय असेल आजी तरी पण?
माझं सासष्ट सासष्ट
पाच वर्ष माघारी धरायचं.
पाच वर्ष माग, बरोबर.
सासष्ट आहे.
हा, पासष्ट सहासष्ट सहासष्ट या वर्षी आजी एकदम.
म्हणजे जन्मतारीख पोरांच्या शाळेमुळे काढलेली आहे, शाळेची तारीख. हा.
हा, शाळेची जाऊन द्या, पण टाकाटाक आहे का नाही तुम्ही एकदम?
काय ते?
खाणं पिणं एकदम एकदम टाकाटाक बघा.
होय.
एकदम. तेच सांगतोय बघा, म्हणजे अक्षरशः अं, तीसच्या पुढं निघल्या महिला तरी बी असं जणू काय म्हातारे माणसासारखं दिसतात आता. फक्त ब्युटी पार्लर केलं चांगलं आहे सर. तर आहे काय शहर, खरंच मला असं खरं जीवन हे ग्रामीण भागातलं जीवन, आनंद ग्रामीण भागात आहे आणि जिव्हाळा, प्रेम ह्या सगळ्या ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळतं. आम्ही या पालखी सोहळ्याच्या मार्गाने फिरतो, एवढे प्रेमाचे माणसं आहेत. आता आम्हाला थोडा उशीर झाला यायला इथं ट्रॅफिकमुळं, तर हे माणसं आमची वाट बघत होते इथं.
मी तुम्हाला ती काय काय तुमची पत्रिका आणली होती हो. पत्रिका वाटा आणली होती, म्हणलं तुम्हाला फोन करायलाच आणतो होतो, प- पत्रिका घेऊन आलतो.
ठीक आहे, पत्रिका घेऊन निघले. हा बघा काय म्हणतो, म्हणजे आम्ही आम्हाला वेळ लागलाय म्हणून ही पत्रिका काढून फोन करण्यासाठी निघाले होते.
हा, पत्रिका आहे, पत्रिका म्हणलं आता हा पत्रिका काढून आपलं म्हणलं कोणाला प- एक कोणाला तरी एका सोमनाथ मोठे महाराज असू द्या, किसन वाटोळे महाराज सर असू द्या, काय असू द्या, त्यांना आपलं फोन करायचा, मग कवा यायचं आहे, काय नेमकं का बदललं काय नियोजन, म्हणजे ह्यासाठी न बदललं असलं तर ती गोष्ट.
म्हणजे हा, हो हो हो, हा हा,
हे धाकटा पोरगा आमचा.
हा मुलगा आहे का?
हं, दाखला
बरं, आता आपण काय करू, म, आपण अं, मूळ विषयाकडे जाऊया. आता याला वरती घ्या, आता आम्हाला चालू करून दाखवा कसं चालू करतात, कारण की आताच्या पिढीला रेडिओ माहित नाही. आता फक्त काय होणार आहे नवले बाबा, रेडिओ आता चित्रात येणार आहे.
हा, चित्र चित्र
पूर्वीच्या काळामध्ये रेडिओ होता तो असा होता आणि त्याचं वर्णन येईल. ते बटन, त्याला दोन बटन होते, एक मोठं बटन होतं, एक छोटं बटन होतं, त्याला अशी लाईन होती, त्याला असा बॉक्स, याला स्पीकर होता, ते असा बॉक्स होता, हे असं धरायचे, असं त्याचं वर्णन भविष्यामध्ये, दोन मिनिटं असं धरा, हा भविष्यामध्ये त्याचं वर्णन येईल.
चालू कर.
त्याला एक अँटेना होता, हा त्याच्या दोन मिनिट, हा बघा, हा का याला अँटेना आहे, आता पडतोय म्हणून त्यांनी खाली लावून घेतलंय.
हाय आणखी नाही बघ, ते आपण बंद केले त्या ब- पडते तिकडं म्हणून.
हा अँटेना होता, याचं वर्णन भविष्यामध्ये ही इतिहास जमा होणार आहे, ही गोष्ट इतिहास जमा होणार आहे. शहरामध्ये तुम्ही जर म्हणले रेडिओ, तर रेडिओ तुम्हाला कुठंच पाहायला मिळणार नाही, पण आज आम्हाला हा रेडिओ पाहायला मिळाला. वंश परंपरेने तुमच्याकडे आहे हा. आणि ही जी आहे ही क्लिप लोक ज्यावेळेस रेडिओ सर्च करेल त्यावेळेस लोकांना कळन हा रेडिओ आपल्याकडे आहे. लोकांना पुस्तकात धाडाईन रेडिओ कसा होता, याचा धडा येईल. तर रेडिओ असा होता हे आपण सांगू शकतो. परत रेडिओ बघायला मिळेल ना बघन, परंतु आपल्याला मात्र रेडिओ बघायला मिळाला. आता नवले बाबा मला रेडिओ तुम्ही चालू करून दाखवा आता. हा, हे कशाचं बटन आहे? आवाजाचं.
चालू करा.
आमच्या दृष्टीनं तुम्ही आमच्या आयुष्याचे अविभाज्य घटक आहात. हो रे, हो, हो, हो रे. मूलभूत गरज आहात आमची. अगदी बरोबर आहे.
हा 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 Viraj Viraj, hold hold hold. बाळा, दुसऱ्याला बटरिंग पण मिनिमलाइज करावं रे, कंट्रोल मध्ये करावं.
ऐकलं का?
आणि तुमच्या काकांनी विचारलेल्या प्रश्नाचा
हे हे आहे आवाज कमी करा. हे कशाचं आहे?
ती माग केंद्रवाला पण
केंद्र बदलायचं.
हा, फ्रिक्वेन्सीच आहे ना, फ्रिक्वेन्सी.
बदलत नाही, तेवढं चालतं तेवढं चालतं.
हा, हे एकच केंद्र चालतंय सध्या, तर हे फ्रिक्वेन्सीच आहे. म्हणजे ही फ्रिक्वेन्सी जर चेंज करायची असेल म्हणजे रेंजच्या कमीनुसार, परंतु इथं मात्र एकच टावर चालतंय, एकच रेंज चालते. हे फ्रिक्वेन्सी आहे आणि हा आवाज आहे व्हॅल्यूम, आणि हे ट्युनिंग आहे. ट्युनिंग म्हणजे फ्रिक्वेन्सी. हो का, हे हे वेगवेगळ्या वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सी आहेत. चॅनलचे नंबर बघा, एफ एम अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव शहाण्णव शंभर एकशे दोन एकशे चार. आता जसं आपल्या मोबाईलमध्ये एफ एम आहे किंवा आता एफ एमची सिस्टीम बऱ्याच ठिकाणी आहे, तर याच्यामध्ये हाच एफ एम म्हणजेच पूर्वीच्या काळातला रेडिओ. तर अशा प्रकारचा हा रेडिओ आहे. धन्यवाद. आता याला खाली करून ठेवा. तर अशा प्रकारचा हा रेडिओ आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. नवले बाबांची मुलाखत घ्यावी अशी माझी मागच्या वर्षी इच्छा होती. तुमचा फोटो आम्ही काढून नेला होता आणि म्हणलं पुढच्या वेळेस आल्यानंतर तुमची मुलाखत घेऊ आणि या प्रेक्षकांना रेडिओ काय आहे हे दाखवू, कारण रेडिओ दाखवणं आज काळाची गरज आहे. मोबाईलच्या जमा जमान्यामध्ये लोकांचे डोके फार भ्रष्ट होण्याच्या मार्गावर आहेत.
दादा इथे दादा दादा
त्याला मोबाईल बघून बघून लोकांना वेळ लागायची वेळ झाली. अशा परिस्थितीमध्ये आमचे नवले बाबा मात्र रेडिओच्या जमान्यात आहेत, आनंदी आहेत, हॅपीनेस आहेत.
खरंच
हा त्यांचा मुलगा आहे. तुमचं काय नाव म्हणले?
दिनेश धनाजी नवले.
हा, गणेश धनाजी नवले असं त्यांचं नाव आहे. तुम्ही शेती करता ना?
हम्म, शेती शेती सर्व चाळीस एकर.
शेती व्यवसाय. तुम्हाला किती एकर शेती आहे? चाळीस एकर.
हो, सगळे सगळे बाग आहेत.
बागायत किती एकर आहे?
तीन मुलं आहेत.
चाळीस एकर बागायत. बघा किती श्रीमंत आहे. चाळीस एकर बागायत, त्यांना जमीन आहे, शेती आहे, तीन मुलं आहेत.
तीन तीन मुलं
आणि तिन्ही काय करतात?
शेती सगळी शेती शेती एक दूध डेअरी आहे थोडी, ती येतोय बघा आता गटके बघा.
तिन्ही शेती. बरोबर, Okay okay. म्हणजे धन्यवाद.
थोड्या वेळाने ते तीन.
बघा म्हणजे किती सधन माणसं आहे ते, सधन आहेत, कष्ट करतात, काम करतात आणि आनंदी आहेत, हॅपी आहेत असे हे नवले कुटुंब. आणि अशा प्रकारचा हा रेडिओचा त्याचा इतिहास आपल्याला माहित नाही, पण रेडिओ आहे आणि रेडिओ असा चालतो, रेडिओ असा आहे, याची वास्तू या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला. जय हरी. हा.